माझी प्रतिक्रिया मी कालच दिली आहे, सत्यमेव जयते. आमची बाजू सत्याची आहे.
स्लिप ऑफ टंग झालेला आहे. त्यांना सत्तामेव जयते असंच म्हणायचं असेल, कारण सत्यमेव जयते ते म्हणू शकत नाहीत.
माझी प्रतिक्रिया मी कालच दिली आहे, सत्यमेव जयते. आमची बाजू सत्याची आहे. आम्ही आमची बाजू व्यवस्थित मांडलेली आहे. आणि दुसरं, हे एक याच्यावर अकॅडमिक खूप मोठी चर्चा होण्याची गरज आहे. देशामध्ये लोकशाही आहे, परंतु पक्षामध्ये लोकशाही असली पाहिजे असा सुद्धा नियम आहे. आणि म्हणून जो जो पक्ष आपलं रजिस्ट्रेशन इलेक्शन कमिशनकडे करतो त्याच्यामध्ये लोकशाही असल्याशिवाय, लोकशाहीची प्रक्रिया असल्याशिवाय त्याला मान्यतासुद्धा मिळत नाही. या ठिकाणी असं झालेलं आहे की आदरणीय बाळासाहेबांनी जी घटना बनवली पक्षाची, ती बनवताना ज्या इलेक्शन कमिशनच्या सूचना होत्या त्याप्रमाणे ती लोकशाही पूरक होती. नंतर त्या घटनेमध्ये बदल करण्यात आला आणि तो बदल अशा स्वरूपाचा होता की आपणच अपॉइंट लोकं करायची आणि ते अपॉइंट केलेल्या लोकांनी आपल्यालाच निवडून आणायचं असं त्याचं स्वरूप होतं. आणि त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनची ह्याला मान्यता घेतलेली नव्हती आणि ज्याला मान्यतासाठी ते सादर करण्यात आलं त्याला इलेक्शन कमिशनने ते नाकारलेले आहे. म्हणजे या घटना दुरुस्तीच्या आधारे जे जे निर्णय घेतले त्याला कुठलीही व्हॅलिडिटी नाही असं आमचं म्हणणं आहे, जे आम्ही
स्लिप ऑफ टंग झालेला आहे. त्यांना सत्तामेव जयते असंच म्हणायचं असेल, कारण सत्यमेव जयते ते म्हणू शकत नाहीत. ज्यांना सत्यमेव जयते आणि सत्यावर जर एवढा विश्वास असता तर त्या माणसांनी, मी मागे म्हटलं, इथेच थांबून प्रेस घेतली असती, त्यांना तोंड लपवून गुवाहाटीला पळून जायची गरज पडली नसती. ज्या अर्थी ते तोंड लपून गुवाहाटीला पळून गेले आणि 15-20 दिवस तिकडेच राहिले, त्या अर्थी ते निश्चितपणे सत्यनिष्ठ नाही तर ते सत्तानिष्ठ लोक आहेत हे स्पष्ट.